शेतकरी मित्रांनो, मी केरन प्रतिनिधी संजय सोनवणे, सटाणा. आज आपण डांग सौंदाणे येथील प्रगतिशील शेतकरी काका यांच्या मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत.
चापाचं पाडं.
सुंदर असा प्लॉट बनवलेला आहे त्यांनी. आपल्या केरन कंपनीचं बॉस रॅफिडॉन स्टिकॉन घालून दिलेलं आहे मिरचीला. मिरची अशी सुंदर ग्रोथ, फुटवा जबरदस्त. काका, तुमचं नाव सांगा.
बाळू वसंत बागुल, मुक्काम चापापाडा.
तुम्हाला काय अनुभव आला बरं?
बॉस दिल्यावर चांगला फुटवा आहे, वाढ आहे, चांगला ग्रोथ धरलेला आहे.
बर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार बरं?
मी वापरलेलं आहे, तुम्ही पण वापरा, अनुभव घ्या काही.
ओके, तुम्ही केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन.